सामाजिकऋणातून मुक्त होण्यासाठीपत्रकारिता एक उत्तम माध्यम, प्राध्यापक सुनील कुमावत. मराठा विद्याप्रसारक समाज संस्था संचालित होरायझन अकॅडमी निफाड बातमीलेखन कसे करावे याविषयी वर्कशॉपमध्ये आयोजित करण्यात आला. यावेळी प्रथम सरस्वती पूजन, दीपपूजन सुनील कुमावत, दीपक श्रीवास्तव, राहुल कुलकर्णी, मुख्याध्यापिका स्नेहल सोनवणे यांनी केले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सामाजिकऋणातून मुक्त होण्यासाठी पत्रकारिता हे एक महत्त्वाचे माध्यम आहे, असे निफाड शहर प्रेस क्लबचे अध्यक्ष प्राध्यापक सुनील कुमावत यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला त्यांनी बातमी लेखन म्हणजे काय याविषयी माहिती दिली. बातमी लेखन म्हणजे वाचनाच्या गोड कौशल्याचा उपयोग करून कोणत्याही गोष्टी, समाचार किंवा घडामोडींची खबरीतली माहितीला तुमच्या वाचनाच्या योग्यपणानुसार लिहिणे. या कामात तुमच्याकडून दिलेल्या गोष्टीची माहिती प्रमुख आणि उदात्ती उत्तरदायीपणाने व्यक्त करणे हे पत्रकाराचे मुख्य काम होय. तर निफाड शहर प्ले प्रेस क्लबचे उपाध्यक्ष श्री दीपक श्रीवास्तव यांनी सांगितले की एक चांगली बातमी लेखनाची सुरुवात उद्देशित वाचनाच्या साक्षरतेच्या पाठीशी सुरू करून त्यातल्या गोष्टींचा सारांश म्हणजेच who, what, when, where, why, how या प्रश्नांच्या उत्तरांची लिहून बातमी लिहिण्याचा प्रयत्न करावा. तसेच तुमच्यामधील वाचनाच्या कौशल्याने या गोष्टींची जबाबदारी सुनिश्चित करण्याचा प्रयत्न करावा. तुमच्या बातमी लेखनाच्या माहितीला साक्षरता तुमच्या वाचनाच्या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात शालेय शिक्षक प्रवीण काळे सर यांनी कार्यक्रमाचा उद्देश व स्वातंत्र्यपूर्व काळातील वृत्तपत्रांची भूमिका याविषयी मार्गदर्शन केले. तर शालेय मुख्याध्यापिका स्नेहल सोनवणे यांनी अध्यक्षीय भाषणात सांगितले की विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी निर्माण व्हावी व पत्रकारिता लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून कशी भूमिका बजावतात याविषयी माहिती त्यांनी सांगितली. यावेळी पत्रकार श्री राहुल कुलकर्णी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शालेय शिक्षिका शीतल शिंदे यांनी तर आभार प्रदर्शन जयेश ढोमसे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कुलकर्णी, निफाड.